लक्ष्मी निवास मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळालं की आता व्यंकी आणि आरती लक्ष्मी आणि निवासचा आशीर्वाद घ्यायला पुन्हा घरामध्ये जातात. त्यानंतर व्यंकी लक्ष्मीचे पाय धरतो आणि आशीर्वाद घेऊन घराबाहेर निघतो. त्यानंतर अचानकपणे लक्ष्मीला जाग येते आणि लक्ष्मी बाहेर येऊन पाहते आणि जोरात ओरडते, व्यंकी. त्यानंतर ती व्यंकीला आणि आरतीला जाब विचारते की तुम्ही मला न सांगता हे घर सोडून चालला होतात का? त्यानंतर त्याचं कारण लक्ष्मी विचारते, आरती सांगते की संतोष दादा. आणि पुन्हा व्यंकी तिच्या खांद्यावर हात ठेवतो आणि काहीही न सांगण्याचं तिला सांगतो. त्यानंतर लक्ष्मी आणि निवास हे समजून घेतात की हे सगळं संतोष आणि हरीशचं कारस्थान आहे. त्यानंतर लक्ष्मी आणि निवास व्यंकीला प्रचंड समजवतात की त्या संतोषच्या मनावर घ्यायची काहीही गरज नाही आहे, या घरावर तुझासुद्धा तेवढाच हक्क आहे, चल घरामध्ये. पण व्यंकी म्हणतो की मी संतोषला वचन दिलेलं आहे की मी हे घर सोडून जाणार आहे आणि तुम्ही इथे गुणागोविंदाने राहा. हे ऐकल्यावर मात्र लक्ष्मी आता जोरजोरात रडू लागते आहे. त्यानंतर श्रीनिवास संतोषकडे जातोय आणि त्याला म्हणतो की तू हे सगळं काय का करत आहेस? तुला पैसे हवे आहेत ना, तर उद्या तुझ्या अकाउंटवर सगळे पैसे येऊन जातील, पण त्या व्यंकीला वचनातून मुक्त कर आणि त्याला इथे थांबण्याचा आग्रह कर. लक्ष्मीसुद्धा या गोष्टीला तयार होते, पण पुन्हा व्यंकी लक्ष्मीचे हात धरतोय आणि म्हणतोय की असं करायची काहीही गरज नाही आहे, ज्या तुमच्याजवळ पैसे आहेत म्हणून तुम्हाला किंमत आहे, ते पैसे जर तुम्ही देऊन टाकले तर तुम्हालासुद्धा उद्या घराबाहेर काढायला मागे पुढे पाहणार नाही. तर तुमचे पैसे तुमच्याजवळ ठेवा आणि इथेच सुखाने राहा, मी इथून निघून जातो. आणि मग व्यंकी आणि आरती निघून जायला लागतात. त्यानंतर लक्ष्मी प्रचंड दुःखामध्ये तिथेच रडत बसलेली असते. लक्ष्मीचे प्रयत्न असफल ठरलेले असतात व्यंकीला थांबवण्यासाठी. त्यानंतर नीलांबरीच्या मनातलं भावनाबद्दलचं सगळं दुःख आता आजीला कळालेलं आहे. आजी नीलांबरीला म्हणते की मला तुझा सार्थ अभिमान वाटतो की तुझ्याबद्दल भावनाच्या विरुद्धात खूप आग धगधगते आहे आणि मला तुझा अभिमान वाटतो आहे, ही आग अशी धगधगत ठेव. आपण दोघी मिळून त्या भावनाला या घरातनं, त्या अवलक्षणीला घरातनं बाहेर काढूया आणि मी तुला मोठ्या सोन्याचा मान नक्की मिळवून देईन. आता नीलांबरी आणि आजी दोघी मिळून भावनासमोर खूप खतरनाक अशी संकट आणणार आहेत. काय त्यांचा सामना करायला भावना कशी तयार होईल हे बघणं खूप रंजक ठरणार आहे.